साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस. कवितेचं नाव आहे शिक्षण. कवितेचं नाव आहे शिक्षण. नोटावर नोटा ठेवून, नोटावर नोटा ठेवून आत्मसन्मान गमावून कोणी सुखी होतो का? नोटावर नोटा ठेवून आत्मसन्मान गमावून कोणी सुखी होतो का? गरीब आपल्या पोटाला चिमटा काढून स्वाभिमानाने जगतो. गरीब आपल्या पोटाला चिमटा काढून स्वाभिमानाने जगतो. साहेब आपल्या पदावर असताना मोठे मोठे इमले बांधतो. साहेब आपल्या पदावर असताना मोठे मोठे इमले बांधतो. कलियुगातला राम राम न राहून सीतेचे हरण करतो. कलियुगातला राम राम न राहून सीतेचे हरण करतो. शिक्षण नसल्यामुळे सामान्य माणूस मरमर कष्ट करतो. शिक्षण नसल्यामुळे सामान्य माणूस मरमर कष्ट करतो. त्याच्या गरजा पूर्ण न झाल्याने आपले जीवन संपवतो. त्याच्या गरजा पूर्ण न झाल्याने आपले जीवन संपवतो. असह्य झालेल्या हातांनाच असह्य झालेल्या हातांनाच हाताशी धरून नेता भाव खाऊन जातो. असह्य झालेल्या हातांनाच हाताशी धरून नेता भाव खाऊन जातो. आजचा दिवस गेला, उद्याचा कसा जातो? शिक्षण घ्या शिक्षण, शिक्षणाची कास धरा, तेच तुमच्या सुखी जीवनाचा पर्वत होतो. सुखी जीवनाचा पर्वत होतो. दोन मिनिटं झालं.
धम.